माझ्यात अनेक स्वभाव दोष आहेत, ते मला माहीतही आहे. त्या दोषांवर मात करण्याचाही मी प्रयत्न करतो. की शेवटी स्वभावो दुरतिक्रमः हेच खरं. ज्या काळात श्री Films सुरू झालं त्या काळात मी डोक्यानं खूपच भडकू होतो. एवढंसं काही घडलं की माझा पार जानवं तोडून लिंबाजी बुवा व्हायचा. कदाचित खूप उशिरा व्यवसायाला सुरुवात झाल्यामुळे असेल, पण कामात एवढीशी सुद्धा कुचराई मला अजिबात सहन होत नसे. माझ्या या अनाठाई संतापाचे चटके माझ्या युनिटमधल्या स्पॉट बॉईज, लाईट बॉईज आणि सगळ्यांनाच बसत असत. खरं तर लाईट बॉईजचं काम तर अत्यंत कष्टाचं असतं. अत्यंत जड असणारे असे दिवे ते बिचारे खांद्यावरून वाहून नेत असतात. तीच तर स्पॉट बॉईजची मोस्ट थँकलेस जॉब. जणू सगळ्यांच्या शिव्या खाण्याचेच त्यांना पैसे मिळत असतात. अशा वेळेला त्यांच्या ढोर कष्टांची माहिती असलेल्या निर्मात्यांना तरी त्यांच्याविषयी सहानुभूती वाटली पाहिजे हो. वेळोवेळी त्यांना उत्तेजनाचे चार शब्द बोलले पाहिजे. पण माझं नेमकं उलटं होतं. जरा कुठे स्पॉट बॉय किंवा लाईट बॉय थोडा जरी विसावताना दिसला तरी माझं पित्त खवळायचं. ही सगळी मंडळी माझं नुकसान करायला टपली आहेत असा माझ्या मनाचा पक्का ग्रह व्हायचा. आणि मग मी चिडून त्यांना वाटेल तसं बोलायचो. खरं तर असं टाकून बोलणं हा माझा स्वभाव नव्हता हो. पण आधीच्या धंद्यातल्या अपयशामुळं माझं मन खूपच हळवं झालं असावं. संजय, मोहन सगळ्यांना हा माझा पिसारीपणा खटकत असला तरी उघड बोलायला मात्र कोणी तयार नव्हतं. अशा वेळेला श्रीकांत आणि राजू माझ्या युनिटला जॉईन झाले आणि या छोट्या छोट्या जबाबदाऱ्या त्यांनी माझ्या खांद्यावरून जणू अलगद काढून घेतल्या. युनिटमध्ये छान मोकळेपणा आला. अगदी सुरुवातीला त्यांना शूटिंगची परिभाषा तितकीशी माहीत नव्हती. म्हणजे अगदी शूटिंगसाठी व्हिडिओ कॅसेट कुठली वापरतात, फिल्मचे कुठले कुठले प्रकार असतात, हे सुद्धा त्यांना नीटसं माहिती नव्हतं. युनिटमध्ये आल्यानंतर सिनियर टेक्निशियन्स त्यांची थोडीशी टरही उडवत असत, पण लवकरच आपल्या सूक्ष्म निरीक्षणाचा वापर करत त्यांनी सगळी माहिती हळूहळू आत्मसात केली.
पण का कुणास ठाऊक, ते व्यवस्थापनाच्या कामातच गुंतले. मी अनेकदा प्रयत्न करूनही त्यांनी तांत्रिक कौशल्य काही मिळवलं नाही. पण व्यवस्थापनात मात्र दोघंही खूपच वाकबगार झाले. काही वर्षानंतर तर शूटिंग प्लॅन झाल्यानंतर ते कुठं करावं, लोकेशनचं भाडं किती, मेकअपमन कोण, इथंपासून ते प्रमुख कलाकारांशी नीट बोलणी करणं, त्यांच्या उतरण्या जेवण्याची व्यवस्था पाहणं, या सर्व बाबतीतली प्राथमिक बोलणी प्रथम ते करत असत आणि फायनल अप्रुव्हलसाठी माझ्यापुढे आणत असत. अर्थात या बाबतीत आमचं सर्वसाधारण धोरण आधीच ठरलेलं असे. थोडक्यात मला चिडाचिड करायला ते चान्सच देत नसत. म्हणजे आनंदजींना सेटवर नवरत्न किमान पान लागतं इथंपासून ते त्यांना चहा बिनसाखरेचा असतो इथंपर्यंत स्पॉट बॉईजना सर्व सूचना अगदी तपशीलवार दिलेल्या असत. शूटिंगमध्ये अनेकदा चमत्कारिक अशा अडचणी येतात. ज्या घरात शूटिंग असतं तो घरमालक अगदी खडूस निघतो. कधी कधी गल्लीतले लोक आक्षेप घेतात, तर कधी पोलीस विघ्न आणतात. प्रत्येक शूटिंग म्हणजे या मंडळींना हिंदी सिनेमाचं शूटिंग वाटत असतं. त्यामुळे ते आपल्या अपेक्षा वेड्या वाकड्या वाढवून ठेवत असतात. श्रीकांत आणि राजू तर अशा अडचणी माझ्यापर्यंत येऊ सुद्धा द्यायचे नाहीत. त्यांचं परस्पर निवारण करायचे. दोघांच्यामध्ये काही छान वेगळ्या वेगळ्या अशा क्वालिटीज होत्या. राजूचं अकाउंट्समध्ये डोकं जबरदस्त चालतं. खरं तर शिकण्याच्या काळात CAच्या परीक्षेपर्यंत तो धडकून आला होता. त्यानं CA का कंप्लीट केलं नाही कुणास ठाऊक. बुद्धिबळासारख्या बुद्धीच्या खेळात त्यांनी आंतरजिल्हा स्पर्धेत सुद्धा भाग घेतला होता. मला विचाराल तर अकाउंटमधल्या कुठल्या एंट्रीज लेजरमध्ये कुठे पोस्ट करायच्या असतात ते धंद्यात इतकी वर्ष घालवून सुद्धा अजूनही मला अजिबात समजत नाही. बॅलन्स शीटमधलं तर मला ओ का ठो सुद्धा कळत नाही. अर्थात ओव्हरऑल ऑर्डर नफ्यात कशी काढावी हे मला अर्थातच कळतं, पण त्याच्या तपशिलात जाण्याचा मला विलक्षण कंटाळा आहे. रेटच्या बाबतीत सुद्धा बिस्मिला खानांसारखी बोल दिया सो बोल दिया अशी माझी रोखठोक भूमिका असते. अशा पद्धतीच्या बोलण्यानं अनेकदा नुकसानसुद्धा होत असणार. राजू श्रीकांत आले आणि माझं पार्टीशी सरळ भिडणं थांबलं. माझ्या मूड्समुळे अकारण गिराईकं दुखवण्याचंही थांबलं. राजूच्या उलट श्रीकांतचा स्वभाव अत्यंत हौशी, बडबडायची खूप आवड, वाचनाचीही तितकीच आवड. एकदा मीटिंगमध्ये काय बोलायचं ते आधी पक्कं ठरलेलं असलं की अत्यंत व्यवस्थित न घाबरता तो बोलायचा. अनेकदा जिथं मानापमानाचे प्रश्न किंवा इगोचे प्रश्न निर्माण व्हायचे तिथे एकदा श्रीकांतला नीट ब्रीफ करून पाठवलं की कितीही अवघड कामगिरी असली तरी ती तो बिनबोभाट पार पाडून यायचा.
इनफॅक्ट ते दोघंही एकमेकांना अत्यंत पूरक होते, कॉम्प्लिमेंटरी होते आणि दोघं मिळून मलाही पूरक होते. परिणामी आमचं मेतकूट अगदी घट्ट जमलं. अर्थात दोघं भांडायचेही जोरदार. त्यांची बहीण मंजू नेहमी म्हणायची, ते आमच्या बिल्डिंगच्या 5व्या मजल्यावर भांडत असले ना तरी आवाज सगळ्या बिल्डिंगमध्ये यायचा. अर्थात मी सुद्धा थोडासा आवेशात येऊन बोलायला लागलो ना की माझाही आवाज खूप वाढतो बरं का. कधी कधी पंचवटीत आमच्या डायनिंग हॉलमध्ये आमची मीटिंग रंगात आली असली की स्मिता आमचे चढलेले आवाज मध्येच येऊन ती मीटिंग थांबवायची. मी जर चांगल्या मूडमध्ये असलो तर तिचं म्हणणं ऐकून सगळ्यांचा आवाज व्हॉल्यूम कमी करायची खूण करायचो. वैतागलेलो असलो तर तिच्यावरच या इंटरप्शनमुळे डाफरायचो. पण तरी ती शांतपणे तिचंच म्हणणं पुढे रेटत म्हणायची, काहीतरी ठरल्यानंतर गावाला सांगा की आधीच कशाला ओरडताय. तोपर्यंत उतू जाणाऱ्या दुधाबरोबर हा सपकारा बसायचा आणि मग आमचा व्हॉल्यूम बरोबर नॉर्मल व्हायचा. इतक्या वर्षाच्या सहवासामुळे राजू आणि श्रीकांत माझ्या घरच्या सर्व सणांमध्ये हक्कानं आणि समरसून सहभागी होत असत. स्मिता तर अनेक कौटुंबिक कामंसुद्धा त्यांना हक्काने सांगत असे आणि तेही ती अगदी प्रेमाने करत असत. माझंही त्यांच्या घरी खूप येणं जाणं असे. त्यांचे सर्व काका मंडळी, त्यांचे वडील त्यांना बापू म्हणत, तर बापूसुद्धा माझ्याशी अतिशय मोकळेपणाने बोलत. कौटुंबिक समस्या मला हक्कानं सांगत. मी मला जमेल तसं त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असे. त्यांची मुख्य समस्या म्हणजे जगाच्या दृष्टीनं राजू मिळवता होऊन सुद्धा अजिबात लग्नाला तयार नव्हता. त्याचं म्हणणं तो अद्याप सेटल झालेला नव्हता. लग्नाचा नुसता विषय काढला तर तो भयंकर भडकायचा. श्रीकांतला खरं तर लग्न करायचं होतं बरं का, पण राजू करत नाही म्हणतोवर त्याची लाईन क्लिअर होत नव्हती, त्यामुळे तोही अस्वस्थ होता. बरं, मिळत होती ती प्राप्ती पुरेशी नसावी हे मलाही कळत होतं. मलाही लिमिट्स होत्या हो. बिचारे बापू दरवर्षी मला अगदी सविस्तर पत्र लिहून आपल्या समस्या मला मोकळेपणाने कळवत. मी माझ्या परीनं सांगण्याचा प्रयत्न करी. आई बोलत नसत, पण त्यांच्या एखाद्या वाक्यातून त्यांचा भाव मला कळायचा. असं होता होता एरवी आयुष्य काटेकोरपणे जगणाऱ्या, अत्यंत धडधाकट आणि निरोगी असणाऱ्या बापूंना एकाएकी पॅरालिसिसचा झटका आला. दोन्ही पोरांनी त्यांची अगदी शेवटच्या क्षणापर्यंत जीवापाड सेवा केली, पण त्यांचा शेर भरला होता हेच खरं. राजूचा लग्न स्वतःच्या डोळ्यांनी पाहायची त्यांची इच्छा मात्र पूर्ण झाली नाही.
बापू गेले आणि कसा कोण जाणे, पण राजू लग्नाला तयार झाला. अल्पावधीत त्याचं लग्न झालं. पाठोपाठ थोड्या अंतराने श्रीकांतचंही लग्न झालं. राजूची बायको सौ श्रद्धा आणि सौ श्रीकांत म्हणजे सौ सीमा. आईंच्या दोन्ही सुना चांगल्या घरच्या, सुविद्य आणि अतिशय कर्तबगार आहेत. राजू आणि श्रीकांत आता पोराबाळांसकट छान स्थिरावले. मलाही त्यांचे संसार बघून खूप समाधान वाटतं. काही दिवसांपूर्वी आईंच्या 80व्या वर्षातील पदार्पणाचा सोहळा दोघांनी अगदी थाटात साजरा केला. त्यावेळी माझ्याशी बोलताना आई नकळत गहिवरल्या. मुलांच्या संसाराचं समाधान त्यांच्या डोळ्यात मला दिसत होतं. राजू आणि श्रीकांत एकाच आईबापांची दोन मुलं, पण दोघांच्या वृत्तीत गमतीशीर फरक आहे. राजू खूप श्रद्धाशील आहे. कदाचित माझ्यानंतर तो गोंदवल्याला ब्रह्मचैतन्य महाराजांच्याकडे जाऊ लागला, पण आज तो श्रींचा माझ्यापेक्षाही गाढा भक्त बनलाय. माझ्या श्रद्धा अजूनही कायम आहेत. मात्र कदाचित वयोमानामुळे असेल, पण कर्मकांडाचा मला खूप कंटाळा येतो. तीर्थाला जाणं आवडतं, पण तिथली गर्दी नकोशी वाटते. याउलट राजूचं, त्याला तीर्थाला जाणं, तिथल्या हाल अपेष्टा सोसून सुद्धा दर्शन मिळवणं, यात आजही अगदी कृतार्थता वाटते. सुदैवानं त्याला बायकोही तशी श्रद्धाशील मिळाली आहे. तिचं माहेरही असंच भाविक, त्यामुळं मुंजा मुलगा, जेवायला सवाष्ण बोलावणं वगैरे त्यांच्याकडे यथासांग चालू असतो. या उलट श्रीकांत आणि त्याची बायको सीमा अत्यंत प्रॅक्टिकल आणि प्रत्येक गोष्टीचा तारतम्यानं विचार करणारी. राजूचा मुलगा सानिल प्रबोधिनीत शिकतो, खूप हुशार आहे. एकदा त्यानं शाळेच्या कुठल्या तरी प्रोजेक्ट करता माझी मुलाखत घेतली. ती सुद्धा इतकी पद्धतशीर की मला स्वतःला सुद्धा त्याचं सानंद आश्चर्य वाटलं. श्रीकांतची जुळी मुलं सलील आणि स्वप्नील अजून लहान आहेत, पण अत्यंत ॲक्टिव्ह आहेत. सुरुवातीची काही वर्ष प्रतिष्ठानचं काम पाहण्यासाठी माझा चुलत भाऊ दिलीप आणि धाकटा कुमार मला खूप मदत करायचे. पण प्रकाशचा पपांच्या स्मृतिदिनी झालेल्या आकस्मिक मृत्यूनंतर दिलीप आणि त्याचे कुटुंबीय प्रतिष्ठानच्या कामापासून थोडेसे दुरावले. मी अर्थातच त्यांची भावना समजू शकत होतो. नेमके त्याच सुमारास श्रीकांत आणि राजू मला येऊन मिळाले. बोल बोल म्हणता त्यांनी प्रतिष्ठानची जबाबदारी उचलली आणि आता इतक्या वर्षानंतर प्रतिष्ठानच्या दैनंदिन कारभाराची माहिती माझ्यापेक्षाही त्यांना जास्त असते. डिसेंबरमध्ये आमचे नंदोबा म्हणजे आनंद गोडसे हाही त्यांना येऊन मिळतो. स्मृतिदिनाच्या दिवशी आता मला इकडची काडी तिकडं करावी लागत नाही. इतकी सर्व कामं ते बिनबोभाट करतात.
अनेकांची अशी समजूत होते की श्रीकांत आणि राजू हे माझे सख्खे भाऊ आहेत. काही शासकीय डिपार्टमेंटमध्ये तर ती माझी मुलं आहेत असाही समज होता. खरं तर ते माझे भाऊ नाहीत, मुलं नाहीत, ते त्याहीपेक्षा काहीतरी खूप जास्त आहे, जे मला शब्दात मांडणं अवघड आहे. आपल्या समाजात चार चौघांशी तरी आपुलकीचे, जिव्हाळ्याचे संबंध ठेवावेत असं मानलं जातं आणि ते खरंही आहे, कारण काही प्रसंगाच्या वेळी हे जमवलेले चौघेच उपयोगी पडतात. या तिघांच्या म्हणजे नंदू, श्रीकांत आणि राजू यांच्या रूपानं त्यातल्या तीन जागा तर माझ्या दृष्टीनं अगदी पक्क्या ठरलेल्या आहेत.